बायकोशी कसे वागावे? सुखी संसाराची 12 सूत्रे. 1. तिच्यावर निस्वार्थी प्रेम करा. तुम्ही बायकोवर फक्त शारीरिक प्रेम करू नका, तर तिला मनापासून स्वीकारा. तिच्यावर निस्वार्थी प्रेम करा आणि ती तुमचे पूर्ण विश्व आहे याची तिला जाणीव करून द्या. नंबर 2, रोमॅन्टिक व्हा. जर तुम्हाला तुमच्या बायकोशी नाते अधिक दृढ करायचे असेल तर रोमॅन्टिक व्हा. तिच्यासोबत छान डिनर डेट करा. कधीतरी तिला फुले, छोटी मोठी भेटवस्तू द्या. भेटवस्तू काही महागड्या असायला हवेत असे काही नाही, पण तिला वेळोवेळी ही जाणीव करून देत राहा की तुमचे तिच्यावर खूप प्रेम आहे. मग बघा तुमचे तिच्यासोबतचे नाते कसे फुलते ते. 3. नम्र आणि क्षमाशील व्हा. जर तुम्हाला तुमची बायको नम्र हवी असेल तर आधी तुम्ही स्वतः नम्र व्हा. आपल्या हातून चुका झाल्या असतील तर त्या मान्य करा, क्षमा मागा आणि आपल्या चुका पुन्हा न करण्यासाठी प्रामाणिक राहा. जर बायकोच्या हातून चूक झाली तर स्वतःचा इगो बाजूला ठेवून मोठ्या मनाने तिला क्षमा करण्यास देखील तयार राहा. नंबर 4, तिला अधिक चांगल्या प्रकारे समजून घ्या. तुमचे लव्ह मॅरेज असो वा अरेंज मॅरेज, तुमच्या बायकोला कधीही असे वाटू देऊ नका की ती तुमच्यासाठी अनोळखी आहे. म्हणून तिला जाणून समजून घेण्याचा प्रयत्न करा. तिला काय आवडते आणि काय आवडत नाही ते चांगले जाणून घ्या. तिला कशामुळे आनंद होतो किंवा ती दुःखी कशामुळे होते हेही समजून घ्या. तुमच्यापेक्षा जास्त चांगले तिला कुणीही समजून घेऊ शकत नाही. 5. प्रामाणिक राहा. जर तुम्हाला तुमची बायको प्रामाणिक हवी असेल तर तुम्ही तिच्याशी प्रामाणिक राहा. तिच्याशी आपला भूतकाळ, वर्तमान आणि भविष्याबद्दल कधीही खोटे बोलू नका. ज्या स्त्रीचा जोडीदार प्रामाणिक आणि पारदर्शक आहे तिला क्वचितच मत्सर आणि असुरक्षिततेचा त्रास होतो. जर तुम्ही प्रामाणिक व्यक्ती असाल तर ती तुम्हाला सोडून कधीही जाणार नाही. 6. एकनिष्ठ राहा. नेहमी आपल्या बायकोशीच एकनिष्ठ राहा. प्रामाणिकपणाप्रमाणेच तुमची एकनिष्ठा तिला आत्मविश्वास देईल आणि तिच्या मनातील कोणत्याही असुरक्षिततेवर मात करेल. आजकाल निष्ठावान जोडीदार मिळणे दुर्मिळ होत चालले आहे, पण जर तुम्ही एक निष्ठावान माणूस असाल तर तुमची बायको तुम्हाला कधीही सोडून जाणार नाही. 7. दयाळू व्हा.
आपल्या बायकोसोबत दयाळू राहा. तिचा आनंद आणि दुःख अनुभवा. तिला काय वाटते हे जाणूनच तुम्ही तिला आनंदी करू शकाल आणि जेव्हा ती दुःखी असेल तेव्हा तिचे तुम्ही सांत्वन करू शकाल. दयाळूपणा आणि सहानुभूतीने आपल्या नातेसंबंधात जर काही समस्या आणि गैरसमज असतील तर त्यांना सोडवणे सोपे होईल. 8. तिला समर्थन द्या आणि सक्षम करा. आपल्या बायकोला तिची स्वप्ने सत्यात उतरवण्यास मदत करा. तिच्या आयुष्यातील ध्येय गाठण्यात तुम्ही अडथळा आणू नका. घरच्या छोट्या मोठ्या कामात तिला मदत करून तिला आपली क्षमता सिद्ध करू द्या. तुमच्या पाठिंब्याने ती तिच्या आयुष्यातील अवघड शिखरेही सहज पार करू शकते. 9. तिचा आदर करा. तुमच्या बायकोचा, तिच्या मतांचा नेहमी आदर करा. तिला अगदी राणीसारखे वागवा. तिला असे ठेवा की ती या जगातील तुमची सर्वात मौल्यवान वस्तू आहे. तिच्या यशाचे कौतुक करायला विसरू नका, मग ते लहान असो वा मोठे. तिचे शब्द, मत आणि निर्णय तुमच्या विरुद्ध असले तरी त्यांना महत्त्व द्या. तुम्हाला तिचे म्हणणे पटले नाही तर योग्य शब्दात तिचा अपमान न करता तिला ते पटवून द्या. 10. तिच्यावर विश्वास ठेवा. आपल्या बायकोवर नेहमी विश्वास ठेवा आणि तुमचा तिच्यावर विश्वास आहे हे देखील दाखवा. तिच्यावर कधी संशय घेऊ नका, खास करून जर तुमच्याकडे पुरावा नसेल तर. शांत कसे राहायचे ते शिका. प्रत्येक परिस्थिती शांतपणे आणि विचारपूर्वक हाताळा. 11. एक जबाबदार माणूस व्हा. तुमच्या बायको मुलांसाठी आणि सुखी संसारासाठी एक जबाबदार माणूस व्हा. मद्यपान आणि इतर दुर्गुणांमुळे आपले आरोग्य, वेळ आणि पैसा वाया घालू नका. त्याऐवजी स्वतःसाठी आणि तुमच्या बायको मुलांसाठी एक उज्ज्वल भविष्य तयार करा. वेळीच पैशांची पुरेशी बचत करा. बालिशपणा सोडून द्या आणि मॅच्युअर्ड बना. 12. तिची साथ कधीच सोडू नका. तुमच्या आयुष्यात आणि संसारात कितीही चढ उतार आले तरी कधीही तुमच्या बायकोची साथ सोडू नका. तुमचे नाते अडचणीत असताना सहजासहजी हार मानू नका. क्षुल्लक गोष्टींसाठी तिच्याशी संबंध तोडू नका. घटस्फोट हा शब्द कधीही उच्चारू नका. तिला याची जाणीव करून द्या की तुम्ही तिच्याशी आयुष्यभर टिकणारे नातेसंबंध ठेवण्यासाठी उत्सुक आहेत. मग काहीही झाले तर आयुष्यात ती कधीही तुमची साथ सोडणार नाही. मित्रमैत्रिणींनो, तुम्ही एखाद्याला तुमच्यावर प्रेम करायला आणि आयुष्यभर तुमच्यासोबत राहायला भाग पाडू शकत नाही. तथापि ही सुखी संसाराची 12 सूत्रे वापरून तुम्ही तुमचे आणि तुमच्या बायकोचे आयुष्य सुखी तर नक्कीच करू शकता.